सस्नेह जय महाराष्ट्र शिरपूर शहरामध्ये आपल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व नगरसेवक शिवसेनेचे सर्व अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्या आपल्या शिरपूर शहरात या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे चिरंजीव युवा सेनेचे प्रमुख व युवा संसदरत्न खासदार आदरणीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांची भव्य विराट सभा आपली पाचकंदील चौक दुपारी ठीक एक वाजेला आयोजित केली आहे तरी आमचं शिरपूर शहरातील सर्व नागरिकांना माझ्या आमच्या लाडक्या बहिणींना सर्व माता भगिनींना विनंती आहे व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व सर्व नागरिक बंदी भगिनींना विनंती आहे की उद्या आपण या सभेला हजारांच्या संख्येने उपस्थित राहून आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी यायचं आहे आणि श्रीकांत शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण जरूर तिथं उपस्थित राहा हे आव्हान आम्ही शिवसेनेच्या वतीनं व पूर्ण आमच्या उमेदवारांच्या वतीनं जाहीर आव्हान करत आहे